आम्ही आता रक्षक चौकामध्ये आहोत.
सांगवी फाटा ते रावेत बी आर टी एस मार्गावर पिंपळे निलख येथील रक्षक सोसायटी चौकात भुयारी मार्ग subway उभारण्यात येत आहे. भुयारी मार्ग खोदकाम व उड्डाणपुलाच्या बांधकामामुळे रक्षक चौकात रस्ते अरुंद झाल्याचा परिणाम वाहतूक कोंडीवर होत आहे. त्यामुळे वाहन चालकांना दररोज प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. हे उड्डाणपुलाचं काम आपण पाहू शकतो. इथं उड्डाणपूल होणार आहे. सांगवी आणि औंधला जोडणाऱ्या मुळा नदीवरील राजीव गांधी पुलापासून रावेत किवळे बी आर टी मार्ग सुरू होतो. बाणेर बालेवाडी भागात ये जा करण्यासाठी बहुतांश I T एन्स पिंपळे निलख रक्षक सोसायटी संरक्षण हद्दीतून पिंपळे निलख गावठाण परिसरातून रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे वाहनांची संख्या वाढून रक्षक सोसायटी चौकात नेहमीच वाहतूक कोंडी होती. सकाळी कामाला जाण्याच्या वेळेस व सायंकाळी कामावरून घरी परतण्याच्या वेळेस पिंपरी चिंचवडमधून पुण्यात जाणारे व पुण्यातून येणारे कर्मचारी व नागरिक मोठ्या प्रमाणात याच रस्त्यावरून वाहतूक करत असल्याने रक्षक चौकात सकाळी व विशेषतः सायंकाळी वाहतूक कोंडीचा प्रचंड त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. अक्षरशः नागरिक अर्धा एक तास या चौकात अडकून पडत आहेत. त्यामुळे सध्या चालू असणारं या रस्त्यावरील उड्डाणपुलाचं काम तसंच भुयारी मार्गाचं काम लवकर पूर्ण होणे हे खूप गरजेचं आहे. ते झाल्यावर या रस्त्याने जगताप डेअरी चौक, वाकड, पिंपळे सौदागर, पिंपरी, पुणे व महामार्गावर जाता येईल.